रामकृष्ण हरी. सर्वांना नमस्कार. येत्या 18 एप्रिलला आपल्या सगळ्यांचे लाडके ज्ञानेश्वर माऊली यांच्या लाडक्या बहिणीचा, संत मुक्ताईंचा चित्रपट तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात येत आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे की हे वर्ष 2025 हे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या जन्मोत्सवाचं 750वं वर्ष आहे. त्यानिमित्तानं ही कलाकृती आम्ही तुमच्यासमोर घेऊन येतो आहोत. तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन 18 एप्रिलपासून पुढे तुमच्या सगळ्या मित्रमंडळींसह, नातेवाईकांसह, कुटुंबासह हा चित्रपट जरूर जरूर पहा आणि रामकृष्ण हरीचा गजर तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात आणि संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण विश्वात पुन्हा एकदा होऊ दे. रामकृष्ण हरी.
सर्वप्रथम रामकृष्ण हरी सगळ्यांना. एक श्लोक आहे की ज्ञानेशो भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हरः सोपान भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. तर म्हणजे याचा अर्थ असा आहे की ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर माऊली हे विष्णूचा अवतार आहे, निवृत्तीनाथ हे शंकराचा अवतार आहे, सोपान काका हे ब्रह्मदेवाचा अवतार आहेत आणि मुक्ताई ही या सगळ्यांच्या वरची आद्यशक्ती चित्कला आहे, ब्रह्म चित्कला आहे. तर तिची व्यक्तिरेखा अर्थातच, त्यामुळे ती साकारायची ही खूपच मोठी जबाबदारी होती आणि त्यासाठी मी माझं, माझ्या पूर्वजन्मीचं आणि माझ्या आईवडिलांचं, माझ्या गुरूंचं भाग्य समजते आणि आमची पुण्याई आहे ही सगळी असं मी म्हणते की मला ही व्यक्तिरेखा साकारण्याची संधी मिळाली आणि त्यासाठी मी महान आत्म्यांचे अगदी आभार मानते आणि अर्थातच लौकिकदृष्ट्या आमचे दिग्दर्शक आणि निर्माते इक्बाल दादा, सनी सर, अनिल सर या सगळ्यांचे आभार मानते. व्यक्तिरेखेबद्दल सांगायचं झालं तर खरं तर ही खूप मोठी जबाबदारी आहे, कारण मुक्ताईंची व्यक्तिरेखा म्हणजे मुक्ताईंना समजून घेणं हे माझ्यासारख्या सामान्य बुद्धिमत्तेच्या मुलीला त्यांना गवसणी घालणं हेच खूप अवघड आहे. पण मी असं म्हणेन की आमचे गुरु शामराव जोशी आणि दिग्पाल दादा यांच्या मदतीने कुठेतरी तो प्रवास खूप सुंदर झाला माझा किंवा एक खूप छान सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही.